हाय यूट्यूब फॅमिली, तर आम्ही आज आलो होतो अदानी कॉलनीमध्ये, जी डहाणूला आहे. तिथे आमचे नातेवाईक राहतात, तर त्यांच्याकडे आम्ही थोडासा टाईम स्पेंड करायला आलो होतो. तर बघा, हे दोघं आल्या आल्या चालू झाले होते नाच करायला. तर यांचं नाचून वगैरे झाल्यानंतर, दमल्यानंतर आम्ही मस्त जेवलो दुपारचं. आणि मग नंतर आम्ही घरी जाण्याच्या आधी एका ठिकाणी गेलो होतो. ते कुठे गेलो होतो ते मी तुम्हाला सांगतेच, दाखवतेच, परंतु तुम्ही हे दोघं कोणता डान्स करतायत, हे गाणं कोणतं आहे, हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत, तर ते हेच आहे ठिकाण. हे ठिकाण म्हणजे त्याच कॉलनीमधील गणपतीचं मंदिर. तर तुम्ही पाहत आहात या मंदिराच्या बाजूला दोन्ही साईडला खूप सुंदर अशी फुलांची झाडं लावलेली आहेत. आणि हे गणपतीचं मंदिर असल्याकारणानं तिथे इतकं प्रसन्न वाटतंय, खूप छान. एकदम हळू आवाजामध्ये इकडे आरती लावलेली असते, भजन लावलेलं असतं, खूप सुंदर अशी गाणी लावलेली असतात. आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते आहे की हे मंदिर आतून कसं दिसतंय. तर ही आहे त्याची घंटा, खूप सुंदर अशी. आणि ही आहे गणपतीची मूर्ती. पहा किती सुंदर वाटतंय, म्हणजे बघतच राहावं अशी ती प्रतिमा आहे. आणि याच्या बाजूला एक आहे मोठं असं तलाव, त्याच्यामध्ये आहे कारंज. आणि ही या तलावाच्या आजूबाजूला सुद्धा भरपूर झाडं लावलेली आहेत. आणि या तलावामध्ये आहे एक खूप सुंदर अशी गोष्ट. चला तर मी तुम्हाला ती जवळून दाखवते की त्या तलावामध्ये काय आहे आणि आम्ही आता काय बघायला चाललोय. कारंजे बघा किती सुंदर दिसतंय. तर चला जाऊयात.